बरं का? म्हणून वर यायला काहीही त्रास नाही. तसं वृत्तिरहित स्थान निवृत्तीनाथ, ज्ञानच देव ही प्रतीती ज्यांच्या रूपाने प्रगट झाली ते ज्ञानोबाराया. तेच ज्ञान कर्मातून प्रगट होतं, तो सोपान. एखादं कर्म बघितल्यानंतर, एखादी आकृती बघितल्यानंतर, एखादं चित्र बघितल्यानंतर ते सोपं जातं. म्हणून शिकवण्याकरता लहानपणापासून चित्राचं माध्यम वापरलं जातं. मगरीतला म. आता ते एक वर्षाचं मूल कुठे मगर पाहायला जातं आणि मगरीच्या एवढ्या जवळ जाऊ तरी कसं शकतं? पण चित्रामध्ये ते मगर काढली जाते. आणि मग जेव्हा आपण पेशवे पार्क म्हणा, मुंबईची राणीची बाग म्हणा, तो म्हणतो बाबा मगर. म्हणजे म लक्षात ठेवण्याकरता मगरीचं चित्र म्हणजे कर्म हे सोपान आहे. घड्याळातला घ, घड्याळ बघितलं की घ लक्षात राहतो, गणपती बघितला की ग लक्षात राहतो, गवत बघितलं की ग लक्षात राहतो. आणि गा लक्षात ठेवायचा असेल तर चार पायाचं दाखवल्यानंतर लक्षात राहतं. कारण वडील एकदा त्याला म्हणाले गाढवायस. ते म्हणले म्हणजे काय? दुसऱ्या दिवशी सांगितले याला गाढव म्हणतात. ते मुली तयार होतं. ते म्हणले मला दोनच पाय आहेत, याला चार आहेत. ते म्हणले नाथांनी असं सांगितलंय की मनुष्य जन्म प्राप्त होऊन जो आत्मज्ञानाची जरा लज्जत नसते त्याला दोन पायाचा बिनशेपटाचा म्हणावं. Fill in the blanks. लांढा गर्दभ जाण पुच्छे विनदो पायी.
म्हणजे गंमत कळली का की चित्राचं माध्यम कर्म जसं केलं की कळतं, कर्मातून दिसून येतं. म्हणून टीव्हीवर स्वयंपाकाची पाककृती दाखवतात, असं लाटावं, असं घ्यावं, असा उंडा घ्यावा. आणि त्या बायकांना बघितलं की कळतं की ते असा उंडा घातला, असं घेतलं, असं केलं, असं लाटलं. आता फक्त तेही चित्रच आहे. तिथे सांगतात खायला फार सुंदर लागतं. आता काय, पण एक आहे, तिथे कृती केली दाखवली जाते आणि कृती दिसली म्हणजे सोपं होतं. तसं ज्ञान जरी असलं तरी ते ज्ञान जेव्हा कर्मातून प्रवाहित होतं तेव्हा ते सोपं होतं. म्हणून सोपान काका यांच्या आधाराने आपल्याला मुक्त अवस्थेपर्यंत पोचायचं. एक काकांचा अभंग म्हटल्याशिवाय काही पुढे जाऊ नये असं वाटतं. म्हणजे एक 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 नाही म्हटलं तरी निवृत्तीनाथांच्या बरोबर माऊली येतेच आहे. मुक्ताई काल थोडी आली, सोपान काकाई बघू. मी नेणे भक्ती नेणे त्या मुक्ती, तुझ्या नामपंथी मार्गू मना. मी नेणे भक्ती. जो भक्ती करतो त्याला कळतच नाही मी भक्ती करतो, जो प्रेम करतो त्याला कळतच नाही मी प्रेम करतो. आणि जिथे कळून प्रेम केलं जातं त्याला नाटक म्हणावं, आणि जिथे न कळता होत असतं त्यालाच प्रेम म्हणावं, नाही का? जे प्रेम करतं त्याला कळत नाही मी प्रेम करतोय म्हणून. एखादा मूल म्हणतं आईला, आई ऐकू तू किती माझ्या मागे मागे फिरशील, काय काय? अरे बाबा म्हणे मी काही तुझ्या मागे फिरतच नाही, मी माझ्याच मागे फिरते, कारण माझा जीव आहेस तू. अरे बाळा मी तुझ्याकरता काही करतच नाही, तुझ्यातून मी माझं प्रेम असं भोगत असते, तुझ्यातून मी माझं प्रेम असं भोगत असते. उलथी आवडी आहे ही. ही आवडी कशी आहे? प्रियोच्ची प्राणेश्वरी उलथे आवडीची ए सरोभरी, एकाहारी एक अंगी एक अंगाचा. प्रियोच प्राणेश्वरीच्या रूपाने आपली आवड उलथी भोगत असतो. पूर्वीच्या काळी पुरुषही नटत होते आणि बायकाही नटत होत्या. सध्याच्या काळामध्ये पुरुष काही नटत नाहीत पण बायका नटतात.
नटायलाच पाहिजे. काही चुकलंय असं काही मला वाटत नाही. जरीची पातळ, डाग दागिने वगैरे वगैरे वगैरे. कमवतो हा आणि तिच्या अंगावर 25 तोळ्याचा हार घालतो. काय गंमत आहे नाही का? कमवतो हा, दागिना अंगावर तिच्या, याच्या अंगावर बुशशर्ट आणि तिच्या अंगावर हजाराची साडी. म्हणजे कळलं का? तिच्यावर ऐश्वर घालतो आणि तिच्याकडून आपलं ऐश्वर भोगतो, नाही का? घरी आल्यावर म्हणतो, मला ते गोविंदराव म्हणत होते बायकोला नवीन केलं वाटतं, सध्या पगार वाढलेला दिसतोय. म्हणजे कळलं का? नटली ती, पण कळलं याचं महत्व. तसं नटतो जीव, पण कळतो प्रभूचं महत्व. काय जे काही कर्मातून दर्शन आहे ते प्रभूचं दर्शन आहे. पण प्रभू अव्यक्त असल्या कारणाने सगुण जीवावर तो दागिने घालतो आणि आपापली प्रतितीचा आनंद भोगतो. ज्ञानेश्वरीत एक फार सुंदर ओवी आहे, सुखे शृंगारलिया मानसा दर्पण जो. अर्जुना, तू कोण आहेस? सुखाने शृंगारलेल्या माणसाला जसा आरशात बघितल्यानंतर तो आपला आनंद भोगतो, तसं माझ्या सुखाचा दर्पण म्हणजे अर्जुन. सुखाचा दर्पण म्हणजे अर्जुन. तसं ज्ञान आहे ते कर्मातून प्रगट होतं, तेव्हा ते सोपं होतं, बरं का? योगाचा नुसता सांगून जमत नाही, त्याची प्रक्रिया दाखवावी लागते. मांडी अशी घाला, असं बसा, अशी करा, असं करा, असं करा, असं करा, काय गुडघे असे टेका, काय म्हणजे कुणीतरी त्या कर्म कसं करावे सांगावं लागतं, तेव्हा तो योग जमतो. तसे असे जे सोपान काका ते म्हणाले, मी नेणे भक्ती नेणे त्या मुक्ती. मला भक्ती कळत नाही, कळली तर भक्ती संपली. कळलं का तुम्हाला? जिथे भक्ती कळू लागेल तिथे ते भक्तिशास्त्र होईल, आणि जिथे कळत नाही तिथेच ती भक्ती असते.
भक्तिशास्त्र नाही आहे, पण भक्तीचं शास्त्र केलं गेलं. माझं म्हणणं कळलं? भक्तिशास्त्र नाही आहे, पण भक्तीचं शास्त्र केलं गेलं. म्हणून आहे की भक्तिशास्त्र, त्याच्यात त्यांनी एक पर्याय मानले, अमक कसं तमक कसं तमक कसं, अवस्था काय आहे, अष्टसात्विक भाव काय, अमक काय तमक काय, शास्त्र केलं गेलं. जे प्रेम करतं त्याला माहितीच नसतं की याच्यात शास्त्र काय आहे, नाही का? हो, म्हणून प्रेम कोणालाही करता येतं. भक्तिशास्त्राबद्दल फार थोड्यांना माहिती असेल, प्रेमाबद्दल जे काही लिखाण झालंय त्याच्याबद्दल फार थोड्यांना माहिती असेल, पण प्रेम काय आहे हे लहान बाळालाही कळतं. म्हणून दाईच्या हातात असलेलं मूल डोळे झाकून आईच्या हातात येतं आणि आईची ऊब कळली की ते गप्प होतं. काय मजा आहे बघा. रडत असत, ते आई घेते असं करतोय. सोन्या, मी म्हटलं राजा तुला कसं कळलं रे की तुझी आई आहे? ते म्हणले मलाच कळलं नाही, मलाच कळलं नाही. पण ती ऊब इतकी मजेदार होती की ती ऊब म्हणाली ही आई आहे. ती ऊब म्हणाली, कारण ही ऊब आजची नाही आहे, पहिल्या दिवसापासूनची आहे. त्या उभीत राहिलो मी, त्या उभीमध्ये राहिलो म्हणून मला माहिती आहे ती. म्हणून लक्षात ठेवा, काका म्हणतायत मी नेणे भक्ती, मला भक्ती माहिती नाही. ज्याला कोणाला असेल त्याला ठीक आहे, पण मला माहिती नाही. आता भक्ती जर माहिती नाही तर मुक्ती माहिती नाही. हे एक आश्चर्य आहे. प्रत्येकाला विचारा, माणसं सांगतात मुक्ती करता परमार्थ आहे.
बरं का, विषयी आहे, पामर आहे, मुमुक्षु आहे आणि शेवटी मुक्त आहे. वेदांत शास्त्रामध्ये अशा पर्याय सांगितले जातात. एक विषयी आहे, एक पामर आहे, विषयात अडकलेला आहे, विषयाधीन झालेला आहे, मुमुक्षु आहे, मोक्ष इच्छा आहे आणि एक मुक्त आहे. महाराज म्हणतात मला मुक्ती माहिती नाही, कारण मी मुक्ती करता परमार्थच करत नाही. प्रभूची प्रेम प्रतिती अंतःकरणात प्रगट व्हावी म्हणून मी करतोय. मी काही मुक्ती करता नाही आणि भक्ती करताही नाही. लक्षात घ्या, भक्ती ही सहज अवस्था आहे, ती हृदयात प्रगट होणं महत्वाचं आहे. त्याच्या करता काही करणं चुकीचं आहे. या ज्ञानभक्ती सहजा भक्तू एक वटला मज. सहज अवस्था, सहज अवस्था. एखाद्याबद्दल आपल्याला प्रेम वाटतं, का वाटतं ह्याला उत्तर नाही, सहजता आहे.